नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार विकास निधी अंतर्गत एकवीस लाख रुपये उपलब्ध करून दिवाळे गावातील मच्छी आणि भाजी विक्रेत्यांकरिता बांधण्यात आलेल्या सुसज्ज अशा स्वच्छतागृहाचं उद्घाटन आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. अशा या उद्घाटन प्रसंगी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह दिवाळे ग्रामस्थ आणि मच्छी आणि भाजी विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वच्छतागृहाच्या उद्घाटनाबरोबर आमदार फंडातून दिवाळे येथील नूतनीकरण करण्यात आलेल्या श्री साई कला सर्कल ब्रास बँडच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त ठेवण्यात आलेल्या श्री सत्यनारायण महापूजेत आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सहभागी होत तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
आमच्या या मच्छीमारच्या ज्या भगिनी आहेत आणि भाजीवाले वगैरे आहेत त्यांच्यासाठी सुलभ शौचालयाची फार आवश्यकता होती आणि कालांतराने हे कामं हळूहळू होत होती. जागेचा प्रॉब्लेम होता, जागा अवेलेबल झाल्या झाल्या आमच्या या भगिनीसाठी आणि भाजीवाल्यांसाठी तर महिला आणि पुरुषांसाठी आपण इथे एकवीस लाखाचं आमदार निधीतून शौचालय इथे सुलभ शौचालय उभं करून दिलेलं आहे. स्वच्छता राहावी, आपण बघितले मार्केट केवढं मोठं आहे, इतकं मार्केट पूर्ण नवी मुंबईमध्ये कुठेच उपलब्ध नाही आहे. मग फिश मार्केट असेल किंवा भाजी मार्केट असेल, आता बाजूलाच आपलं समाज मंदिरचं काम आपण आलो तिथे चालू आहे, त्याचंही आता ते झाडं काढण्याचं काम झालं का मला वाटतं दिवाळीपर्यंत ते काम उभं राहील. शाळेचं काम सुरू आहे, वेतोबा देवाचं इथे वेतोबा देव आहे त्याचं पूर्ण आर्किटेक्टचं पूर्ण प्लॅन तयार आहे. ब-, आपला या गावाचा एक प्रसिद्ध देव आहे बैरीदेव, त्याचंही काम चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने दिवाळा गावामध्ये, अ, रिक्षा स्टँड असेल, छोटी मोठी कामं आहेत ती मला असं वाटतं दिवाळीनंतर सगळी पूर्ण होतील. अजून एक बँड प्रशिक्षणाला एक ब्रँड प्रशिक्षण केंद्र बांधून द्यायचं आहे, जसे आता बांधलं आहे हे पुढच्या वर्षी आम्ही यांना स्लॅबचं बांधून देणार आहे. कारण आम्हाला इतकी आयडिया नव्हती. दिवाळा गावामध्ये जेव्हा आम्ही, अ, स्मार्ट विलेज करायला घेतलं त्यावेळी हे सगळे जे पुढच्या वेळी तुम्हाला शेड दिसतात हे पुढच्या वेळी स्लॅबची शेड दिसतील. मच्छी मार्केटसुद्धा आमचं उंच आणि स्लॅबचं असेल, कारण उन्हापासून मच्छीचं संरक्षण व्हावं. आपल्याला माहिती आहे ऊन पडल्यावर फिश हे सगळ्यात जास्त लवकर खराब होतं. तर या आमच्या भगिनीसाठी पुढच्या वर्षी आता मी निवडून आले, चार वर्ष मी इथे अजून मी काम करणार आहे, पण ही सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर ही दुकान बिकानवाल्यांची सुद्धा शेड जी आहे ते संपूर्ण मी स्लॅबची करून देणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.